namaste माहूरकर. माहूर शहर आज ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने धार्मिक वातावरणाने उजळून निघाले. सकाळी मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गांवरून शांततेत जुलूस निघाला. भाविकांनी नुरानी कलमे पठण करत बंधुता आणि एकतेचा संदेश दिला. नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी जुलूसाला उपस्थित राहून नागरिकांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की हा दिवस समाजातील ऐक्य आणि सौहार्द जपण्याची प्रेरणा देतो. शहरातील पोलीस बंदोबस्ताची पाहणी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः केली. त्यांनी शांततेत उत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांचे आभार मानले. दरम्यान शहरभर रोषणाई, सजावट आणि शरबत स्टॉल्समुळे वातावरण अधिक रंगतदार झाले. दिवसभर माहूरमध्ये आनंद, बंधुभाव आणि सुरक्षिततेचे वातावरण अनुभवता आले.
माहूर की बात अब पूरे भारत तक.